Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
वादाच्या कारणातून पाच सराईत गुन्हेगारांनी घरावर हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तर टोळक्याने एकाला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना पुण्यातील पर्वती परिसरात घडली आहे. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले असून तीन जणांना अटक केली आहे. हा प्रकार पर्वती दर्शन येथील चाळ नंबर शंभर येथे घडला आहे. सीता शेंडगे यांनी पर्वती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून शुभम गेजगे, देवेंद्र अजय चव्हाण, सोन्या गेजगे, शुभम अडागळे आणि इतर दोघांवर I P C तीनशे सात, चारशे सत्तावीस, एकशे त्रेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा सह आर्म ॲक्ट, महाराष्ट्र पोलीस कायदा, क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपी आणि अथर्व शेंडगे यांच्यात दोन दिवसांपूर्वी वाद झाला होता. याच वादाचा राग मनात धरून फिर्यादी यांचे पती आणि पुतण्या अथर्व यांना जीवे मारण्याच्या उद्देशाने आरोपींनी सोमवारी रात्री साडेबाराच्या सुमारास फिर्यादी यांच्या घरावर हल्ला केला. आरोपींनी कोयते, पालघण आणि मोकळ्या बिअरच्या बाटल्या हातात घेऊन फिर्यादी यांना जीवे मारण्याची धमकी देऊन कोयता मारला. मात्र कोयता दरवाजावर लागल्यानं फिर्यादी थोडक्यात वाचल्या. तसेच अथर्व यांच्या घराच्या दरवाजावर कोयता, पालघण मारून घराजवळील दुचाकी, रिक्षा, टेम्पोवर कोयते मारून वाहनांची तोडफोड करून दहशत पसरवली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मुळीक करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.